आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Kalyan डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात पावसाने विश्रांती घेतली असली तरी पावसाची रिपरिप सुरू आहे. या पावसामुळे कल्याण ग्रामीण भागातील म्हारळ गावात निलेश देहकर यांचे घर कोसळल्याची घटना घडली. या दुर्घटनेत सदर घरालगत असलेल्या रिक्षाचे नुकसान झाले. दरम्यान भिंत कोसळल्याचे लक्षात येताच घरात असलेल्या कुटुंबाने बाहेर पळ काढला, त्यामुळे ते बचावलेत. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठे नुकसान झाले आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.